निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला शहर पोलीस आणि निवडणूक भरारी पथकानं ATM cash व्हॅनची तपासणी करत जवळपास 42 लाखांची कॅश हस्तगत केली आहे. पोलीस पथकाला मिळालेल्या माहितीनुसार ATM cash याची तपासणी केली असता 51 लाखांची रक्कम असायला हवी होती, मात्र त्यामध्ये 41 लाखांची रक्कम सापडून आली. QR code आणि रिसिपंट यामध्ये फरक आढळल्यानं पोलिसांच्या भरारी पथकानं 41 लाखांची रक्कम ताब्यात घेतली असून दुसरीकडे एका व्यापाऱ्याचे 2 लाख रुपये देखील जप्त केले. तर या संदर्भात येवला शहर पोलीस अधिक तपास करीत आहेत. याबाबत अधिक माहिती पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी दिली आहे. तरी व्यापाऱ्याकडे आढळलेली रक्कम या संदर्भात विचारलं असता व्यापाऱ्यांनी ही रक्कम शेतकऱ्यांना वाटण्यासाठी असल्याचं सांगितलं आहे.
भरारी पथकाने काही छापा टाकलाय, त्यामध्ये काही कॅश आपल्याला मिळाली आहे आणि नेमकी काय कारवाई झाली आहे?
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती साहेब, श्री आदित्य मिरखेलकर साहेब, त्याचप्रमाणे मनमाड उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्या सूचनांप्रमाणे आमच्या भरारी पथकाने आज एक ATM cash van आम्ही चेक केली, तर कॅश व्हॅनच्या QR कोडप्रमाणे त्यांच्याकडे 51 लाखाची कॅश असायला हवी होती, पण त्यांच्याकडे फक्त 41 लाख रुपयाची कॅश आम्हाला मिळून आली. QR code receipt आणि कॅश यात डिफरन्स आढळून आल्याने आम्ही जवळपास 41 लाख रुपये त्यांच्याकडून आज सीज करीत आहोत आणि ती रक्कम त्यांचं विवरण आम्ही आमच्या प्रोसिजर करून पुढची कारवाई करीत आहोत.
आणखी एका व्यापारी
फ्लाईंग स्क्वॉडने त्याच ठिकाणी एका व्यापाऱ्याकडनं जवळपास 2 लाख रुपयापर्यंतची कॅश पकडलेली आहे. त्याची कारवाई BDO Shri Wayad साहेब आणि त्यांचं पथक करत आहे.